मुंबईकरांना एकच सांगेन की सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांची मदत करा.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता आपण या ठिकाणी बघू शकताय Manoj Jarange Patil या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर प्रचंड गर्दी आहे. काय सांगाल, कोण देत आहे बिस्किट वगैरे?
हा काय आम्हाला कोणते कुठून आले काय माहीत नाही, पण दिले खाल्लेत आम्ही. पार परभणीहून आलेलो आहेत.
हां हां, परभणीहून आलात.
परभणीहून आला, आज 6 दिवस झाले इथे आहेत आम्ही. आता
इथालचे दुकान वगैरे बंद आहेत म्हणले.
का करणार, इथंच आहे दादा बसून. असं आज 2 दिवस झाले सुविधा झाली आमचे दादा म्हणले तेव्हा नाही तेव्हा बरोबर.
इकडे बघू शकताय या ठिकाणी इथं आलेल्या आंदोलकांसाठी खाण्याची व्यवस्था कशा पद्धतीने केली जाते. चिमुकलं बाळ एक बघा कशा पद्धतीने वाटतंय. ए बाळा, नाव काय बाळा तुझं?
ओवी.
ओवी, कुठली बाळा तू?
मुंबई.
मुंबईची आहे. बघा, मुंबईकर इथं या ठिकाणी आंदोलकांच्या मदतीला आलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहेत. ताई, काय सांगाल नेमका, तुम्ही इथं मुंबईमध्ये आहात, खाऊ वाटप करताय लोकांसाठी, काय सांगाल?
सर्वजण एवढे गावाकडून आलेत, त्यांच्या सगळ्यांच्या मदतीला आम्ही आलोय. कोणी उपाशी मरू नये, कोणाचे हाल होऊ नये, त्या विचाराने आम्ही ते आलोय.
बाकी मुंबईकरांना काय सांगाल?
मुंबईकरांना एकच सांगेन की सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांची मदत करा.
अच्छा, सगळ्यांनी वाटप करायला पाहिजे. तर इकडे आपण बघू शकताय काय काय आहे त्याच्यामध्ये. बिस्किट आहेत. काय काय आणलं दादा याच्यामध्ये?
बिस्किट आणलेत, वेफर्स आणलेत आणि पाण्याच्या बॉटल्स आणल्यात.
अच्छा, पाण्याच्या बॉटल वगैरे आहेत, वेफर्स आहेत.
हा, हो.
तर या ठिकाणी बघू शकताय थेट मैदानामध्ये ज्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, Manoj Jarange Patil यांचं उपोषण सुरू आहे, इथं पाण्याच्या बॉटल्स असतील, बिस्किट असतील, वेफर्स असतील, हे सगळं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. आपण जर बघितलं तर प्रचंड गर्दी आहे आणि इकडं मनोजदादा जरांगे पाटील उपोषण करतायत आणि या ठिकाणी हे सर्व मुंबईकर आहेत जे मराठा आंदोलनामध्ये मोठ्या सहभाग या ठिकाणी घेत आहेत. आणि अगदी लहान लहान लेकरं पण बघा, हे अगदी लहान लहान लेकरं पण आहेत जे या ठिकाणी वाटप करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल या ठिकाणी आपण बघूया, काय सांगाल? खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आंदोलक आलेले आहेत आणि तुम्ही मुंबईकर या ठिकाणी वाटप करता, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन केलंय?
नियोजन बघा, आता शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मुंबईच्या वतीने जो काही इथे बिस्किट्स, पाण्याचे बॉटल्स वगैरे इथे आणलेले आहे, ते आता सर्वांना इथे वाटण्याचा कार्यक्रम सुरू आहे. आणि मुंबई सोडून इतर नवी मुंबई, वाशी या ठिकाणाहून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांप्रमाणे धारकऱ्यांनी सुद्धा हे सगळं वाटण्याचं कार्य सुरू आहे इकडे मुंबईमध्ये आंदोलनाच्या ठिकाणी.
मला सांगा, सुरुवातीला या ठिकाणी दुकान बंद होते, जे गावगाड्यातून जे लोक आलेले आहेत गावखेड्यातले, त्यांचा प्रचंड त्यांना त्रास झाला, त्यांना अन्न भेटलं नाही. त्यानंतर आता मदतीचा हात कुठेतरी पुढे केला असं वाटायला लागलं.
हो, मुंबईमध्ये त्याची काही म्हणजे एक्झॅक्ट काही कल्पना नाही आहे ते बंद होतं की नाही ते, पण आता सुरुवात झालेली आहे वाटण्याची, तर त्यामुळे सर्व ठिकाणी आनंदच असेल आहे असं वाटतंय.
इकडं काय काय सांगाल नेमका या ठिकाणी खाऊ वाटप, पाणी वाटप करताना नेमकं काय वाटतं?
भिडे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी हे वाटप सगळं करतोय. या वाटपातनं आम्हाला मराठा समाजाला एकच संदेश द्यायचा आहे की आपण जसे एक होतो तसेच एक आपण राहिलो पाहिजे. आपल्या मागण्या रास्त आहेत, आपण त्याच्यासाठी शांततेच्या मार्गाने आंदोलन करतोय. आपण सगळ्या नियमांना पाळून शांततेने आंदोलन केलं पाहिजे. मुंबईत कुणालाही त्रास झाला नाही पाहिजे असं आपण आंदोलन करायचं आहे. जसं आपल्याला आपल्या मनोजदादांनी सांगितलं आहे त्या नियमांनी धरून, त्या अटींनी धरून आपण आंदोलन करायचं आहे. नेहमीच आम्हाला गुरुजींनी सांगितलं की आपण मराठा समाजाने देशाला वाचवलेलं आहे, त्यामुळे या मराठा समाजाच्या आंदोलनाला संपूर्ण समाजातनं, संपूर्ण देशातनं पाठिंबा मिळणं खरंच गरजेचं आहे आणि ते आम्ही आमच्या कृतीतनं दाखवून देतोय. असं नाही की फक्त जाहीर पाठिंबा आहे म्हणजे फक्त बॅनर छापले, फेसबुकवर पोस्ट सोडल्या किंवा डिजिटल मीडियावर पोस्ट सोडल्या, हे करून काही होणार नाही आहे. आपण प्रत्यक्ष कृतीमध्ये उतरून प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी होऊन आपण याला पाठिंबा दिला पाहिजे, हे आमचं मत आहे.
काय सांगाल या ठिकाणी गावखेड्यातून आलेला मराठा समाज आहे, या ठिकाणी उपोषण करतोय आणि लाखोच्या संख्येने आलं. सुरुवातीचे 2 दिवस उपासमार झाली, त्यानंतर आता मात्र मदतीचे हात पुढे सरसावलेत, त्यात मुंबईकरांचा पण मोठा प्रतिसाद दिसायला लागला.
100% मुंबईचा 100% प्रतिसाद असेल आणि 100% पाठिंबा असेल. मुंबई पूर्ण ताकदीने तुमच्या सेवेसाठी उभी आहे. मुंबईतसुद्धा मराठा समाजाचे लोक आहेत, आपल्या समाजाचे लोक आहेत, अन्य समाजाचे लोक आहेत, सगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन मराठा समाजाला पाठिंबा देत आहेत या आंदोलनासाठी. गाव खेड्यापाड्यातनं हे आम्हाला 365 दिवस जे अन्न पुरवणारे शेतकरी बांधव आहेत, गरीब शेतकरी बांधव आहेत, ते सगळे या आंदोलनासाठी आलेत. खरंच हे गरजवंत आहेत, त्यांची सरकारने मागणी मान्य केली पाहिजे अशी आमचीसुद्धा भावना आहे आणि आम्हीसुद्धा त्यासाठी आग्रही मागणी करतोय.
बरं, कुठून आलाय तुम्ही? कुठून?
मुंबईवरून आलेलो.
अच्छा, मुंबईचेच आहात तुम्ही. तर काय काय आणलं या ठिकाणी वाटप करण्यासाठी?
ह्या शासनाने आमचं अन्न पाणी बंद केलं इथं, आमचं पाणी बंद केलं इथं यांनी. पण मुंबईच्या लोकांनी, आम्ही ठाण्याला वाशीला मुक्कामी आहे, त्यांनी आम्हाला पाणी पुरवलं. संध्याकाळी जेवण सुद्धा विचारून आणलं आम्हाला त्यांनी, ठाण्याच्या लोकांनी. हो, मुंबईच्या ठाण्याचे लोक होते, रिक्षावाले होते, त्यांनी फुकट आणून सोडलं आम्हाला. ते इथं पाणी बंद केलं, पाणी नाही ह्या दुकाना बंद केल्या होत्या.
आता मला सांगा, मुंबईकर आपल्या मदतीला धावून आले?
हा, बिलकुल मुंबईचा मराठा आमच्या मदतीला धावून आलेला आहे. बिलकुल मुंबईच्या मराठ्याची आम्हाला काहीच तक्रार नाही आहे. तक्रार फक्त हे जे मराठा नेते आहेत ना संसदांमध्ये निवडून दिलेले, त्यांच्याविषयी आमची तक्रार आहे. देणं त्यांच्या हातात आहे, नुसतं एखाद्याला दोषी धरून उपयोग नाही आहे. यांनी ठराव घ्यायला पाहिजे. इथं भेटायला यायची काही गरज नाही यांची. त्यांनी विधानमंडळात जायचे आणि ठराव मांडायचे तिथं. कुणबी मराठा एकाच्या नेत्याकडून सहकार्य पाहिजे. बाकी सगळा मराठा समाज मुंबईचा सुद्धा आम्हाला सहकार्य करतोय.
या ठिकाणी बघू शकताय प्रचंड गर्दी आहे आणि या ठिकाणी अन्नदान केलं जात आहे. गावखेड्यातून देखील भरपूर लोक येत आहेत. काय सांगाल नेमका या ठिकाणी काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने या ठिकाणी?
दिनांक 27 ऑगस्टपासून आम्ही आंतरवली सराटीपासून सर्व गावागावातून बांधव आलेलो आहेत. मी बीड जिल्ह्यातून आलेलो आहे. मी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं काम बी करतो. पण ज्या ज्या वेळेस मनोजदादा जरांगे पाटील हे आदेश देत असतात त्या त्यावेळेस मी आंदोलनात सर्वस्व झोकून अगदी पहिल्या आंदोलनापासून आज या मुंबईच्या आंदोलनापर्यंत सोशल मीडिया असेल, माझी पत्रकार टीम असेल, आम्ही सगळे मिळून मनोजदादांच्या या निर्णायक लढ्याला आम्ही सोबत आहोत पहिल्यापासून. आणि विशेष म्हणजे 27 तारखेला ज्यावेळेस आंतरवलीवरून सगळा समाज निघाला त्यावेळेस प्रत्येक गावागावात जी आपली धारकरी मंडळी त्यांनी त्या ठिकाणाहून पण आपण अन्नदानाचं असेल, पाण्याचे असेल किंवा वैद्यकीय सेवा असेल, हे सर्व काही वैद्यकीय सेवा आम्ही त्या त्या भागामध्ये पुरवलेल्या आहेत. असं काही नाही फक्त आम्ही दिखावा करत नाही, कारण दिखावा करणं आम्हाला हे योग्य वाटत नाही. कारण दिखावा का योग्य नाही वाटत, कारण हे मनोजदादांच्या एकाच नेतृत्वाखाली हे चाललेलं आंदोलन आहे. त्यामुळं आम्ही आमचं नाव न दाखवता आम्ही एक निस्वार्थी भावनेने जसं ज्याप्रमाणे देवदेश धर्माचं आदरणीय श्री गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली काम करतो, अगदी तसंच आम्ही कोणताही समाज असू द्या, उद्याच्याला भविष्यामध्ये कोणताही हिंदू समाजातील कोणताही 18 पगड जातीतील समाज येऊ द्या, आम्ही याचप्रमाणे त्यांची सेवा करू. कारण आमच्यामध्ये स्वार्थ नावाची गोष्ट नाही, कारण शिवछत्रपतींच्या कामासाठी वाहून घेतलेले आम्ही माणसं, आम्ही देवदेश धर्माचं रक्षण करणारी माणसं, आम्ही सकल हिंदूंना आपली बांधव मानणारी माणसं. मग आपण आपल्या हिंदू समाजातील एक मराठा बांधव, एक मोठा भाऊ आहे, त्याचं सेवा करण्याचं आम्हाला भाग्य मिळतंय आणि हे भाग्य आम्ही न सोडणारे आहोत. कारण नवी मुंबईच्या वाशीमधील सर्व भागामध्ये आपले त्या ठिकाणी अन्नदान सुरू आहे. आपण या ठिकाणी पण या ठिकाणी अन्नदान वाटप करत आहोत आणि अशा प्रकारे आम्ही अन्नदान वाटप करून सर्व मराठा बांधवांचं सेवा करत आहोत. आता इथं वैद्यकीय पण आम्ही सुविधा या ठिकाणी देत आहोत. एक मराठा एक मराठा.
हे आंदोलन कधी थांबेल? हे आंदोलन कधी थांबेल असं सांगता येत नाही. जोपर्यंत आंदोलन थांबत नाही, हे बाकीचे मुंबईकर जे आहेत तुम्ही सगळे सोबत आहात.
येस, सगळे सोबत आहोत.
जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत मुंबईकरांचा पाठिंबा या आंदोलनाला आहे, तोपर्यंत पूर्ण ताकदीने मुंबईकर या आंदोलनाला पाठिंबा देतील.
तर बघू शकतात हे होते मुंबईकर आणि मुंबईकर देखील आता मदतीचा हात पुढे करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे हिंदुत्ववादी संघटना देखील आता मराठा आरक्षणासाठी समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून यांनी आत्तापर्यंत बऱ्याचशा ठिकाणी खाऊ असेल, बिस्किट असेल, पाणी असेल वाटप केलं आहे. शिवडी भागात असेल, जिथं जिथं लोक मुक्कामासाठी थांबले त्या ठिकाणी देखील खाद्यपदार्थ वाटप करत आहेत. आणि आज आंदोलन स्थळावरती देखील या ठिकाणी अन्नदान करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्याला नेमकं काय वाटतंय, आंदोलन स्थळावरती आता गावखेड्यातील लोक जास्तीत जास्त येत आहेत आणि मुंबईकर देखील त्यांच्या मदतीला धावत आहे, याबद्दल आपलं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
मराठा, तुमचं आमचं नातं काय?